नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला एक अंड्याची एक रेसिपी दाखवणार आहे. अंडा मसाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये. अंडी उकडून घेतलेली आहेत. अशा प्रकारे अंडा मसाला जर बनवलात तर एकदम चव अप्रतिम लागते. आता अंडी आपण छोटे छोटे कापून घेऊया. वरती नॉर्मली कटिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला फ्राय करायला एकदम मस्त. अशा प्रकारे जर अंडी कटिंग करून घेतली तर त्याच्यामध्ये मसाला पण छान जातो आतमध्ये आणि एकदम व्यवस्थित फ्राय पण होतात. आता आपण मसाला बनवण्यासाठी कांदा घेऊया. तीन कांदा घेतलेले आहेत, पाच सहा लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन मोठे टोमॅटो घ्यायचे आहेत. आता कांदा कटिंग करून घेऊया. असे कापा करून घ्यायचे आहेत कांद्याच्या. कांदा आणि टोमॅटो अशा प्रकारे कटिंग करून घ्यायचं आहे. गॅसवरती भांडं ठेवून आपलं मसाला जे आहे ना ते चांगल्या पद्धतीने फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण तेल टाकूया तीन चार पल्या, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता रेसिपीच्या हिशोबाने. आणि त्यामध्ये ॲड करायचा आहे आपला कांदा. कांदा पण चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, एकदम ब्राऊन कलर येईसपर्यंत. प्रॉपर ब्राऊन नाही करायचं आहे, थोडंसं ब्राऊन करायचं आहे, जेणेकरून आपला कांदा सॉफ्ट होईल. तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. कांदा पण आपला चांगला फ्राय करून झाल्यानंतर त्यामध्ये ॲड करायचं आपली अद्रक, त्यानंतर आपली लसूण ॲड करायची आहे आणि हे सर्व चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे, एक जीव करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं कांदा सॉफ्ट झाला का त्यामध्ये ॲड करायचा अख्खा मसाला. त्यामध्ये अख्खा मसाल्यामध्ये आम्ही तेजपत्ता, दालचिनी घेतलेली आहे आणि दोन तीन लवंग घेतलेले आहेत. टॅमॅटो ॲड करायचा आहे. टॅमॅटो पण मस्त सॉफ्ट एकदम होईसपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे, एकदम सॉफ्ट व्हायला पाहिजे. थोडासा मीठ ॲड करूया त्याच्यावरती. टॅमॅटो सॉफ्ट होण्यासाठी मीठ टाकून घेऊया आपण. मीठ सर्व हलवून घेऊया, एक जीव करून घेऊया सर्वांचा. आणि खाली करपावना यासाठी काळजी घ्यायची आहे, लागायला नाही पाहिजे आणि टेस्ट आपली बिघडल. आणि त्याच्यावरती आपण आता झाकण ठेवूया.
बघू शकता कसा आपला टोमॅटो ना सॉफ्ट झालेला आहे, कांदा पण सॉफ्ट झाला आहे, त्याचा तेल पण सुटलेलं आहे. त्याच कढईमध्ये आपलं तेल टाकायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यामध्ये आपलं ॲड करायचे आहेत आपली अंडी चांगली फ्राय करून घ्यायची आहेत. अंडी मस्त कडक फ्राय करायची आहेत वरती कोटिंग येण्यासाठी. नॉर्मली फ्राय करून घेऊया. बघू शकता आपली अंडी आहेत ना चांगली फ्राय झालेली आहेत, ते आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. टोमॅटो, कांदा, लसूण यांची एक पेस्ट करून घ्यायची आहे, जे आपण पहिले सुरुवातीलाच आपण फ्राय करून घेतलं होतं. चांगलं फाईन चॉप करून घ्यायचं आहे. मसाला तयार करायचा आहे ग्रेव्हीसाठी. त्यामध्ये कोथिंबीर घेतली आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. टोमॅटोची पेस्ट तयार झालेली आहे, त्याला आम्ही वाटण बोलतो. पुन्हा आपला भांडा आहे ना गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन पल्या तेल टाकलेलं आहे. आपल्याला आता अंडा मसाला तयार करायचा आहे. बघू शकता पहिला मसाला ॲड केलेला आहे, दोन चमचे मसाला घेतलेला आहे, त्यामध्ये हळद घेतलेली आहे पाव चमचा, त्यामध्ये धना पावडर घेतलेली आहे एक चमचा. तेलामध्ये नॉर्मली ना आपण मसाले आहेत ना फ्राय करून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे ग्रेव्ही. ग्रेव्ही पण पूर्ण ग्रेव्ही घ्यायची, जी ग्रेव्ही आम्ही बनवली होती ग्रेव्ही पण पूर्ण फ्राय करून घ्यायची आहे, कच्चा पण घालवायचा आहे त्याचा. मस्त एक जीव होईसपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे, तेल सुटेपर्यंत. ग्रेव्ही पण एक जीव झालेली आहे, बघू शकता कसा कलर आलेला आहे छानपैकी. त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, जो मसाल्याचा पाणी होता तोच ॲड केलेला आहे, जास्त पाणी नाही ॲड करायचं आहे. आणि लागावा नाही, जलावा नाही, त्यासाठी थोडासा हलवून घ्यायचा आहे, थोडासा तेल सुटेपर्यंत. त्यावरती दोन मिनटं आपण झाकण ठेवून घेऊया. बघा मस्त की कलर आला आहे, ग्रेव्ही तयार आहे आपली. त्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत अंडी.
अंडी ॲड केलेली आहेत. सर्व अंडी टाकल्यानंतर ना व्यवस्थित हलवून घेऊया. सर्व मसाले अंड्याला लागायला पाहिजे असं हलवून घ्यायचं आहे. पूर्ण तेल सुटेपर्यंत जर फ्राय केलं का चव एकदम हॉटेलपेक्षा भारी, घरच्या घरी अशी चव तुम्ही घरीच घेऊ शकता, हॉटेलला जायची गरज नाही. असं एकजीव करून झालेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पद्धतशीर म्हणजे आपली ग्रेव्ही आहे ना ती पण खाली करपणार नाही, पाणी पण सुटेल, तेल पण सुटेल. मस्त फ्राय करून घ्यायचं आहे भरपूर टाईम, जेणेकरून आपला तेल आहे तो वेगळा होईल. जास्त फ्राय केल्याने चव जास्त वाढते. त्यावरती झाकण ठेवायचं आहे पाच दहा मिनटं. बघू शकता तेल तर सुटलेलं आहे, आपली ग्रेव्ही पण तयार आहे. थोडंसं हलवून घेऊया. हलवल्याने खाली ग्रेव्ही लागणार नाही. अशी जर ट्रिक वापरली अंडा मसाल्यासाठी तर चव एकदम अप्रतिम. तुम्हाला कुठं जायची गरज नाही, घरच्या घरी आपला अंडा मसाला तयार झालेला आहे. आपली डिश पण तयार करायची आहे. मस्तपैकी कलर बघू शकता अंडा मसाल्याला किती मस्त आला आहे. असं जर बनवलं ही ट्रिक वापरून तर चव एकदम मस्त छान, लहान पोरं पण एकदम मन लावून खातील, दोन भाकरी जास्त. ही ट्रिक जर वापरली तर एकदम मस्त आणि बाहेरचं खाण्याची गरज नाही, घरच्या घरी दहा मिनिटात तयार अंडा मसाला तुम्ही करून तर बघालच. हे अशा पद्धतीने अप्रतिम लागतं आणि कलर तर अ एकदम उत्तमच आलेला आहे, टेस्ट एकदम बढिया. बघू शकता अंडा पण कसं मस्त दिसत, छान डिश आपली सजलेली आहे. आम्ही तर खाणारच आहोत, पण तुम्ही पण या अंडा मसाला खाण्यासाठी डिश तर आपली सजलेली आहे, त्याच्यावरती कोथिंबीरनी गार्निश करूया. अशी चव घ्यायची असेल तर तुम्ही करून बघा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.